नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सोयाबीनला जालना या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये. तसेच लातूर असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वाशीम असेल, हिंगोली असेल, परतूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आज जाणून घेऊया. चला तर बघूया महाराष्ट्रात सरासरी किती बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चढ उतार होत आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणार आहे. सोयाबीन बाजारभाव पाच हजाराच्या घरात जाऊ शकतो. आत्ता जर बघितलं तर वाशीम असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, अव यवतमाळ असेल, साडेचार हजाराच्या घरात बाजारभाव गेलेला आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जालना तसेच बीड असेल, अमरावती या ठिकाणी मिळत आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊया आजचा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे अकोला, एक हजार एकोणतीस क्विंटल आवक आले. एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट सात रुपये मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोल्याचा समावेश होतो. अमरावती तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव विक्रमी आवक या ठिकाणी आली आहे. चार हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर चाळीस ते त्रेचाळीस रुपये अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. माजलगाव अकराशे बारा क्विंटल आवक आले. एकोणचाळीसशे ते चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल बाजारभाव माजलगाव शहरामध्ये आहे. माजलगावमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते बेचाळीस पॉईंट नऊ. औरत शहाजानी चौदाशे तीस क्विंटल आवक आले. एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव औरत शहाजानीमध्ये आहे. सरासरी दर औरत शहाजानीमध्ये एकोणचाळीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये आपल्याला पाहायला मिळतात. जालना सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे चार हजार ते चार हजार पाचशे रुपये, आवक आलेली आहे एक हजार एकोणसाठ रुपये प्रति क्विंटलची. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे गंगाखेड चार चारशे, औरत शहाजानी चार तीनशे, मुखेड चार पाचशे, मुरुम चार शंभर, सेनगाव चार दोनशे, सिंदखेड राजा चार दोनशे, राजुरा चार दोनशे, काटोल चार तीनशे, पुलगाव चार तीनशे, सिंधी चार तीनशे, परभणी चार तीनशे पन्नास, बीड चार तीनशे, भोकर चार हजार, मूर्तिजापूर चार तीनशे पन्नास, मलकापूर चार दोनशे पंच्याऐंशी, जामखेड चार हजार, पिंपळगाव बसवंत औरंगपूर भेंडाळी चार तीनशे एक्कावन्न, गंगाखेड चार हजार चारशे, माजलगाव चार तीनशे पंधरा, तुळजापूर चार दोनशे पन्नास, राहता चार दोनशे पासष्ट, अमरावती चार दोनशे शहात्तर, हिंगोली चार चारशे, जालना चार हजार पाचशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन मार्केट रेट होते. महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट तसेच तूर मार्केट, हरभरा मार्केट, लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.